Hello hi friend, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असतान. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. आणि हो फ्रेंड्स, रिक्वेस्ट आहे की ही जी रेसिपी आहे ना तर स्किप न करता असाच पुढे कंटिन्यू पाहत राहा. रेसिपीला स्टार्ट करण्याच्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेवढं होईल तेवढं शेअर आणि लाईक करायला विसरू नका. तर मी तुमच्यासाठी एक रोज नवीन छान छान अशी रेसिपी घेऊन येत आहे. तर आजही घेऊन आलेली आहे. तुम्ही थंबनेलवरून किंवा टायटलवरून ओळखलेच असेल की आज आपल्या रेसिपीमध्ये काय खास आहे. तर चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आता तुम्हाला तर माहितीच आहे, थंडीचे दिवस आहे ना हळूहळू सुरुवात झाली आहे. तर आता ह्या दिवसात आहे ना काही ना काही म्हणजे डोकंदुखी, सर्दी, खोकला, कंबरदुखी असं काही ना काही चालू असतं. तर त्यासाठी ना मी काय केलं आहे घरगुती, की जेणेकरून आपली घरगुती ज्या साहित्यापासून आहे ना अशी एक मस्त अशी रेसिपी बनव, जेणेकरून पौष्टिक पण आहे आणि आपल्या शरीरासाठी लाभदायक पण आहे. तर तुम्हाला माहितीच आहे की मी मस्त अशी लाडू बनवते, पण ते कशा पद्धतीने कशी, तर ते तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहिल्याच्या नंतरच कळेल. तर चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर तुम्ही पाहिलं असेल की मी काय केले, अर्धे अर्धे वाटी ना काजू आणि बदाम घेतलेत. तर तुम्हाला कोणतेही ड्रायफ्रूट्स घ्यायचे असतील ते तुम्ही घेऊ शकता. तर मी काय केले आणि नंतर आहे ना एक वाटीभर इथे घेतलेला आहे खजूर. आणि खजूरमधले ना बिया वगैरे साईडला काढल्या आणि त्याची तोंडाची जी साईड असते ना ते पण काढली आहे. आणि त्याला मी काय केलं, बारीक अशी चिरून घेतली. आता तुम्ही तर पाहिलं असेल की आता आपण काय करतोय, जी गॅसचा फ्लेम चालू केला आहे आणि कढई ठेवली. कढईवरती काय कढईमध्ये काय केलं आहे, थोडंसं तूप ॲड केलं आहे. आणि तुम्हाला तर माहितीच आहे साजूक तूप असं आहे की आपल्या शरीरासाठी खूप लाभदायक आहे. तर थोडंसं इथं मी काय केले, साजूक तूप पण ॲड केले. आणि त्याच्यामध्ये काय केले की थोडीशी जी आपण काजू आणि बदाम इथं कट करून घेतलेत ना त्याला काय करायचं, लाईट गोल्डन होईपर्यंत ना असंच म्हणजे लाईट गोल्डन होईपर्यंत चालू करायचे. तर तुम्ही तर पाहिलं असेल की आपले जे काजू आणि बदाम आहेत ना ते चांगल्यापैकी लाईट गोल्डन झालेत. आता एका वाटीमध्ये काढून घेतलेत. आता त्याच कढईमध्ये काय केले मी, खसखस आहे ती घेतलेली आहे. आणि त्याच्यात काय केले एकदम नॉर्मली, आता खसखस तर खूप अशी कमी आहे ना त्यासाठी तुपाचं प्रमाण पण तिथं थोडंसं कमी केले. आता काय करायचं, त्याला पण थोडंसं हलकासा लाल कलर येईपर्यंत असं भाजून घ्यायचे. आता तुम्ही तर पाहिलं असेल की ती खसखस पण आहे ना आता चांगल्यापैकी भाजल्या गेलेली आहे. आता खसखस पण आपली चांगल्यापैकी भाजली गेली तर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये काय केले की जवळपास 1 ते 2 चमचे इथे घेतले साजूक तूप. आणि साजूक तुपामध्ये ना जे आपण खजूर बारीक करून घेतलेत का, तुम्हाला जर मिक्सरमध्ये लावायचे असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये पण बारीक करून घेऊ शकता. तिथे मी काय केले, फक्त कट केले ते जेणेकरून ना त्याचा स्वाद पण आला पाहिजे. तर तुम्ही पाहू शकता की आता जे आपलं आहे ना खजूर त्याला पण काय करायचे, 5 ते 6 मिनटं कंटिन्युअसली चालवत राहायचे की जेणेकरून ना आपले एकदम असं चांगला गोळा तयार होईल.
आता चांगलं 5 ते 6 मिनटाच्या नंतर तुम्ही तर पाहू शकता एकदम आपलं जे खजूर आहेत ते एक चांगल्यापैकी सॉफ्ट झाले आहेत. ऑलरेडी सॉफ्ट असतात पण आणखीन तुपामध्ये पण त्याला परतून घेतले ना ते आणखीन सॉफ्ट बनतात. तुम्ही तर पाहिले असतील की आता आपण जे काजू आणि बदाम आहेत ना ते ह्याच्यामध्ये ॲड केले आहेत आणि खसखस पण ॲड केली. आता ह्याला काय करायचं आहे, परत 5 ते 6 मिनटं आहे ना असंच कंटिन्युअसली हात चालवत राहायचे की जेणेकरून आहे ना जे ड्रायफ्रूट्स आणि जे खसखस वगैरे आहे आणि खजूर ते पूर्ण एकजीव होईल आणि चांगल्यापैकी त्याचा एक डो तयार होईल. तर तुम्ही तर पाहू शकता की कशा प्रकारे एकदम जे खजूर आणि जे ड्रायफ्रूट्स आहेत ते एकदम जे लेवल एकदम एकसारखी झालेली आहे. तर तुम्ही पण जर घ्यायचं असेल तर तुम्ही तर प्रमाण कमी जास्त करू शकता. तर मी एकदम व्यवस्थित केले की जेणेकरून एकदम छान असं झालेलं आहे. तर तुम्हाला आणखीन ह्याच्यामध्ये जे ड्रायफ्रूट्स टाकायचे असेल ते तुम्ही ह्याच्यामध्ये टाकू शकता. तुम्ही तर पाहिलं असेल की आपला जे गोळा आहे ना एकदम रेडी झाला आहे. आता लगेचच ह्याला तर लाडू बनवता येत नाही कारण हे खूप गरम असतात, हात भाजण्याची शक्यता असते. तर मग काय करायचे, 5 ते 6 मिनटं आहे ना ह्याला काय करायचे थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे. आता तुम्ही पाहू शकता की चांगल्यापैकी एक गोळा तयार झाला आहे. आता जसे गोळे बनवायचे म्हणजे तुम्हाला जे लाडू जशा प्रकारे म्हणजे आकार छोटे मोठे बनवायचे तशा पद्धतीने काय करायचे, एक गोळा घ्यायचा छोटासा आणि हातावरती एक मस्तपैकी त्याला लाडू शेप मध्ये द्यायचा आहे. आता लाडू कसे बनवायचे तुम्ही पाहू शकता की लाडू बनवायचे काही अवघड नाही आहे. तर हातावरती काय करायचे चांगल्यापैकी असे सारखं दाबून घ्यायचे, नंतर फक्त हाताच्या आकाराने त्याला गोल गोल फिरवत राहायचे की जेणेकरून फटाकने लाडू तयार होतील. तर मी काय केले एकदम छोटे छोटे असे लाडू तयार केले. तर लाडू कशा पद्धतीने झाले ते पण तुम्ही पाहू शकता. मस्तपैकी आपले लाडू पण जे आहेत ना तर भारी झालेले आहे. तर तुम्हाला तर माहितीच आहे की हे लाडू आपल्या शरीरासाठी किती लाभदायक आहे. तर तुम्हीही ह्याच थंडीमध्ये ना स्वतःची काळजी घ्या आणि घरच्यांची बी काळजी घेऊ शकता. हे लाडू जे आहेत ना एकदम पौष्टिक आहे आणि तुम्हाला तर माहिती आहे ड्रायफ्रूट्स ह्याच्यामध्ये बाकीचा आपण नो शुगर आहे, नो म्हणजे गुळाचा अजिबात वापर केलेला नाही, साखरेचा वापर केलेला नाही. तर तुम्हाला तर माहितीच आहे की एकदम पौष्टिक असे हे लाडू आहेत आणि तुम्हीही नक्की बनवून पहा. तर मी जेवढे काय आहेत ते फटाफट ना आता काय करते सगळे लाडू बनवून घेतले. त्यांना तुम्ही तर पाहू शकता की लाडूचे जे आकार आहेत ना खूप छान असे आलेले आहे. आणि फायनली आहेत ना आपले खजूर आणि ड्रायफ्रूटचे लाडू बनवून तयार झालेत. आणि आधीच ते व्हिडिओमध्ये मी काय केलं होतं खजूरची बर्फी बनवली होती. इथं पण मी काय केलं खजूरची जे आहेत ना लाडू बनवलेत. आणि फायनली माझी रेसिपी पण झाली. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की मला कॉमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि हो, ज्यांनी ज्यांनी हा माझा व्हिडिओ पाहिला असेल ना त्यांचं खरंच खूप मनापासून धन्यवाद करते आणि हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तर हो, आपल्या चॅनलला जेवढं होईल तेवढं शेअर करायला विसरू नका.